ठरलं तर मग या मालिकेच्या सात सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे सायली आता सकाळी सकाळी उठते आणि त्यानंतर मग जी त्यावेळेला आंघोळ करून बाहेर येते. बाहेर करून आल्यावरती ती पाहते तर काय, तिच्यासाठी एक छानपैकी बुके ठेवलेला असतो. ती तो बुके पाहते आणि त्याच्यामध्ये अर्जुनची एक नोट असते, खास माणसासाठी खास गिफ्ट असं म्हटल्यावरती सायली तो आता बुके उचलते आणि ती खूपच खुश होते. सायली खुश होते आणि त्यानंतर मग आता ती खाली यायला निघते. जोपर्यंत सायली इकडे खाली येत असते आपल्याला महिपतच्या घरचा सीन दाखवला जातो. महिपतने गड्ड्या पैशाच्या गड्ड्याच्या गड्ड्या आता उचललेल्या असतात आणि त्या तो त्या माणसांना देत असतो, ज्या माणसांना त्याने आता इकडे अस्मिताच्या मागावरती लावलेलं असतं. आणि तो त्या माणसांना सांगतो, हे घ्या, हे पैसे घ्या, पैसे घेऊन त्या मुलीचं काम तमाम केलं ना तर ठीक, अजून पैसे देईन, पण पण जर का या कामामध्ये काही चुकारपणा झाला ना मात्र तुमचे हे समोरचे दात पाडीन आणि छतावरती ठेवेन. असं म्हटल्यावरती आता इकडे ते माणसं म्हणायला लागतात, काय बोलताय महिपत शेठ, का आमचे दात पाडायला तुम्हाला लागतील? कारण कारण काय माहिती आहे, ती एक साधीशी पोरगी तर आहे, तिला हे करायला किती वेळ लागणार आहे, तुम्ही काही चिंताच करू नका, तिला न एका झटक्यात संपवून टाकू. यावरती मग आता महिपत म्हणतो, ती कोणी साधीसुधी मुलगी नाही आहे, अर्जुन सुभेदारची बहीण आहे बहीण, त्यामुळे जरा तरी तिच्यापासून जपून राहा आणि काही झालं तरी तिला पकडल्याची बातमी आणल्याशिवाय इकडे यायचं नाही आहे, नाहीतर मी जे काही सांगितलं ना ते सगळं खरं करून दाखवेन. यावरती ते माणसं खूपच कॉन्फिडंट असतात, काही झालं तरी अस्मिताला संपवायचं म्हणजे संपवायचं हे त्या लोकांनी जवळजवळ ठरवलेलंच असतं. आणि त्यानंतर ते त्यांच्या कामाला गेल्यावरती महिपत स्वतःशीच बोलायला लागतो की काय सायली सुभेदार इकडे येऊन काय बोलला होतात? अर्जुनची बायको इथे येऊन बोलली होती की माझ्या माणसांना जर का धक्का लागला तर तुला सोडणार नाहीये, बघ तुझ्या माणसांना धक्का काय, एक एक करत तुझ्या सगळ्या माणसांना जोपर्यंत मी आता संपवत नाहीये ना तोपर्यंत मी काही गप्प नाही बसणार आहे. असं म्हणत महिपत आता इकडे खूपच उतावळा झालेला असतो सगळ्यांना मारण्यासाठी. बरं तोपर्यंत इकडे आता सायली तो खाली येते. सायली ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला ती बुके तिच्या हातामध्ये असतो आणि इकडे आता प्रताप म्हणाला, तू सायली कुठे चाललीस? यावरती सायली म्हणते, सॉरी बाबा, म्हणजे तसंही मला उठायला उशीर झालेला आहे, पटकन मी नाश्त्याची सोय करते. यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, काही गरज नाहीये, बस तू इथे. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, आई ऐका ना, मला माहिती आहे माझ्याकडून उशीर झालाय, पटकन सगळ्यांचा नाश्ता करते. यावरती कल्पना म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, बस इथे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली येऊन बसते, अर्जुनकडे पाहते. त्याच वेळेला मग आता कल्पना म्हणते, विमल तू काय करतेस, तू सुद्धा ये इकडे. सायलीला सगळी माणसं घरामध्ये अवतीभोवती असलेली आवडतात. यावरती विमल म्हणते, हो ताई, आलेच मी दोन मिनिटामध्ये. यावरती सायली म्हणते, अहो आई आवडतात मला सगळं हे बसलेली, पण आत्ता सध्या माझ्याकडे वेळ नाहीये, आता मला पटकन ना आतमध्ये जाऊन नाश्ता करायचा आहे. यावरती मग आता कल्पना चिडते आणि तुला जेवढं सांगितलंय तेवढंच कर असं म्हटल्यावर ती सायलीचा नाईलाज होतो. सायली तिकडे बसते आणि त्याच वेळेला ती अर्जुनकडे पाहते. अर्जुनकडे पाहत आता त्या बुकेसाठी ती thank you म्हणते. ज्या वेळेला अर्जुनला त्या बुकेसाठी ती thank you म्हणते त्यावेळेला प्रताप आता म्हणायला लागतो, काय ग म्हणजे आता इकडे आमच्याशी बोलायला तुला वेळ नाहीये, आमच्याशी बोलण्यासाठी वेळ नाही वेळ नाही म्हणतेस आणि आता नवऱ्याला डोळ्यांनी thank you म्हणायला वेळ आहे का तुझ्याकडे, असं म्हटल्यावर ती सायली आता लाजते. इकडे अर्जुन पण लाजतो आणि काय डॅडा तुझं चाललंय असं म्हणायला लागतो. यावर ती कल्पना म्हणते, काय हो तुमचं, म्हणजे तुम्ही काही बघितलंच नाहीत ना, असं बघा की काय गरज पडले तुम्हाला इतकं सगळं काही बोलायची. यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा तुझं पण आपलं काहीतरी. कल्पना म्हणते, असू दे की काय झालं थोडंफार मुलांनी एन्जॉय केलं तर एवढं काही बोलायची गरज नाहीये असं आता कल्पना म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता विमल सगळ्यांसाठी चहा आणि त्या चहाच्या ट्रेमध्ये खूप सारी फुलं घेऊन तिकडे येते आणि सायली आता बघतच बसते हे चाललंय तरी काय. इकडे तोपर्यंत अस्मिता आपल्या घरून आता सुभेदारांच्या घरी यायला निघालेली असते. ज्या वेळेला अस्मिता सुभेदारांच्या घरात यायला निघते त्यावेळेला ती आता रिक्षा रिक्षा असं म्हणत रिक्षा थांबवत असते. एकही रिक्षा काही थांबत नसते. अस-, अस्मिता रिक्षा थांबवत थांबवत पुढे येते तोपर्यंत महिपतचे गुंडांना आता ती गुंड तिला भेटतात. जोपर्यंत महिपतचे गुंड तिला म्हणजे बघतात महिपतचे गुंड तिला, त्यावेळेला ती म्हणतात ही बघ हीच ती पोरगी आहे, आता हिचा पाठलाग करायला पाहिजे आपल्याला, असं म्हटल्यावर ती मग आता ते महिपतचे गुंड तिचा पाठलाग करत असतात. तितक्यात अस्मिताला अर्जुनचा मेसेज येतो की अस्मिताई लवकरात लवकर घरी ये, आज आपण सायली डे साजरा करतोय, तू असल्याशिवाय कसं पूर्ण होईल, लवकर ये घरी. यावरती अस्मिता म्हणते, अरे वा आज काय सायली डे, असं म्हणत ती आता पटापट पटापट घरी जायला निघते आणि विचार करते की जरा चालतच घरी जाऊ का, जाता आता वाटेमध्ये रिक्षा मिळाली तर बघेन रिक्षा, असं म्हणत ती रिक्षा रिक्षा असं म्हणत वाटेने चाललेली असते, पण एकही रिक्षा तिला काही सापडत नसते आणि मग ते गुंड तिच्या मागावरती तिच्या पाठोपाठ पाठोपाठ जायला निघतात. थोडं पुढे आल्यावरती अस्मिताला साधारण काहीतरी जाणीव होते. इकडे तोपर्यंत सायली आता विमलला सांगते, विमल ताई अहो सगळ्यांसाठी तुम्ही चहा का आणला, मध्ये चहा घेऊन का आलात तुम्ही? यावरती मग आता इकडे विमल सांगायला लागते, अहो सायली ताई आज सगळ्यांसाठी चहा. यावरती मग सायली म्हणते, अहो असं काय करताय विमल ताई, सगळेजण तर कॉफी पितात ना. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, हो आम्ही सगळे जरी कॉफी पित असलो ना तरी सुद्धा तरी सुद्धा आज सगळेजण तुझ्या आवडीचा चहा आम्ही पिणार असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, आई कशासाठी? यावरती मग आता कल्पना म्हणते, असं काय करतेस, आम्हाला कॉफी आवडते म्हणून तू रोज आमच्यासाठी कॉफी बनवतेस की नाही? मग मग आज आता आमची वेळ आहे, आज आम्ही सगळेजण तुझ्या आवडीचा चहा पिणार म्हणजे पिणार. त्यावरती त्या ट्रेमधली फुलं बघत सायली म्हणते, आणि ही फुलं कोणासाठी? यावरती कल्पना म्हणते, ही सुद्धा फुलं तुझ्यासाठी. यावरती मग आता सायली म्हणते, काय चाललंय काय, एवढी फुलं खाली आल्यावरती एवढी फुलं? यावरती कल्पना म्हणते, ती वरती फुलं होती ती अर्जुनने दिली ना, ही आम्हा सगळ्यांकडून तुझ्यासाठी फुलं आहेत. असं ज्या वेळेला सायलीला कल्पना सांगते त्यावेळेला मग आता सायली म्हणायला लागते, आई पण आहो आज आहे तरी काय, इतकी सगळी फुलं कशासाठी? त्यावरती मग आता कल्पना, अर्जुन आणि प्रताप हे सांगायला लागतात, आज ना आज सायली डे आहे, आज आम्ही सायली डे साजरा करायचं ठरवले. इकडे अस्मिता रिक्षा बघत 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 तिकडून आता पुढे येत असते. ज्या वेळेला अस्मिता रिक्षा बघत बघत येत असते आणि ही माणसं तिचा पाठलाग करतायत याची साधारण कुठेतरी तिला कोण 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 लागायला लागते की आपला कोणीतरी पाठलाग करते असं ज्या वेळेला तिला कुणकुण लागते आणि त्याच वेळेला मग आता अस्मिता मागे वळून पाहते आणि त्यावेळेला तिला तिचा संशय खरा ठरतो की हो ही माणसं माझा पाठलाग करतायत, काय करू काय करू असा विचार करत आता अस्मिता त्यांना चकवण्याचा प्रयत्न करत असते आणि तिथून लपून छपून जाण्याचा प्रयत्न करत असते. पण ती माणसं काही तिचा पाठलाग सोडत नाहीत. अस्मिता हुशार असते. अस्मिता आता विचार करते की हे जर का पाठलाग करतायत तर यांना चकमा दिल्याशिवाय उपयोग नाही. इकडे आता सायलीच्या सोबत सगळेजण चहा पित असताना मग आता इकडे प्रताप म्हणतो, सायली खरंच ग चहा खूप छान लागतो, म्हणजे ठीक आहे, असं काही एवढं हे नाहीये, आम्ही चहा पित नव्हतो म्हणून चहाचा स्वाद आम्हाला माहितीच नव्हता. यावरती सायली सांगते, खरा चहा असा नाही पिला जात बाबा. यावरती मग प्रताप म्हणतो, मग कसं काय? यावरती कल्पना म्हणते, हे बघ विमल, तू येऊन बस ना इथे आपल्या सगळ्यांच्या सोबत. यावरती विमल सांगते, नाही मी इथेच उभी राहते. तोपर्यंत मग आता इकडे सायली सांगते, हे बघा बाबा, चहा असा नाही प्यायचा, चहा असा बशीमध्ये ओतायचा, चहा बशीमध्ये ओतायचा आणि त्यानंतर फुर्र करून प्यायचा. असं म्हणत सायली आता मोठ्या मोठ्यानी आवाज करत चहा आता कसा प्यायचा हे प्रतापला दाखवते आणि त्यानंतर सायलीने ज्या पद्धतीने चहा दाखवलेला प्यायचा त्याच पद्धतीने इकडे आता सगळेजण फुर फुर करत चहा प्यायला लागतात आणि त्यानंतर मग आता प्रताप सुद्धा तसाच चहा पितो. प्रतापने चहा प्यायल्यावर ती खरंच आहे की सायली, म्हणजे ही चहा पिण्याचं ही पद्धत मला आवडली बरं का, अगं छान लागतोय असा चहा. मग अर्जुन, मग कल्पना, मग विमल सगळेजण चहा आता फुरफुर करत प्यायला लागतात आणि त्यावरती आता सगळ्यांना आनंद येतो.
त्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, काय ग सायली, हे तर खूपच छान आहे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा असा चहा प्यायला आम्हाला आवडेल बरं का. म्हणजे आठवड्यातनं एकदा तरी आपण जर का असा चहा प्यायचं ठरवलं ना तर मला आवडेल. असा चहा नुसता प्यायचा नाही तर आता फुरफुर करायची कॉम्पिटिशन पण लावायची आठवड्यातनं एकदा तरी. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, बाबा हे तुम्हाला खूप महागात पडेल. मुळातच सायली डे साजरा करणं हेच तुम्हाला महागात पडणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप सांगायला लागतो, असू दे ग, काही हरकत नाहीये, एक दिवस असा चहा प्यायला म्हणून काही बिघडत नाहीये. असं म्हणत प्रताप आता खूपच खुश झालेला असतो आणि तो सायलीला आता मी असाच एक दिवस तरी चहा पिणार असं आता सांगत असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत विमल आता सांगायला लागते, द्या तुम्ही उठायचं नाहीये, सगळे कप मीच ठेवणार आहे. असं म्हणत विमल आता सायलीला कोणतंही काम करू देत नाही आणि तिच्या हातातून सगळे कप काढून घेते. ज्या वेळेला विमल तिच्या हातातून कप काढून घेते त्यावरती सायली सांगायला लागते, थांबा विमलताई, मी येते ना, मी येते, मी सगळं करते. पण कोणीही सायलीला काहीच काम करू देत नाहीये. सायलीला मात्र आता सगळे आराम दिलेला आहे. इकडे तोपर्यंत सायली फुलं बघत बसलेली असते आणि त्यासाठी अर्जुन तिला म्हणायला लागतो, आता तुझ्यासाठी एक नवीन सरप्राईज आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली म्हणायला ते अजून सरप्राईज, अजून किती आणि कसे सरप्राईज देणार आहात तुम्ही मला? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सगळेजण जातात सायलीसाठी नवीन सरप्राईज तयार करण्यासाठी. ज्या वेळेला सायलीसाठी नवीन सरप्राईज तयार करण्यासाठी सगळेजण जात असतात त्याच वेळेला इकडे आता अस्मिताला साधारण अंदाज येतो की ही माणसं आपल्या पाठी करतात, पाठलाग करतात आणि आपल्याला मारण्यासाठी आपल्या मागे येतात. काय करू काय करू, लपून छपून जा होतं, पण तरीसुद्धा ती माणसं काही आता ऐश्वर्याचा पाठलाग सोडत नाहीत. ऐश्वर्याला मारण्यासाठी तिच्या मागे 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 येतच असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ऐश्वर्या पळते आणि पळत पळत घरच्या दिशेने यायला निघते. इकडे अर्जुनने आता सगळ्यांच्या वतीने एक छानपैकी ट्रे आणलेला असतो आणि त्या ट्रेवरती कव्हर असतं. सायलीसाठी हे असतं पुढचं सरप्राईज. सायलीला तो आता सांगतो, हे तुझ्यासाठी. त्यावरती सायली आता ज्या वेळेला ते सरप्राईज उघडून बघते ते तिच्या खूप आवडीचं सरप्राईज असतं. त्याच्यामध्ये असतात मोगरा आणि चाफा यांची फुलं. सायली म्हणते, इतकी फुलं? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, खास तुझ्यासाठी, खास तुझ्यासाठी हे सगळं सरप्राईज आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायलीला ती फुलं खूपच आवडतात. सायली ती फुलं पाहते आणि त्यानंतर मग आता सायली म्हणायला लागते, इतकी सगळी फुलं माझ्यासाठी? यावरती अर्जुन म्हणतो, हो तुला फुलं आवडतात ना? यावरती प्रताप म्हणतो, हो तुला फुलं खूप आवडतात ना, तर आजचा तुझा अख्खा दिवस फुलांच्या आहे, सुगंधामध्येच आज तुझा दिवस जाणार आहे. त्यावरती कल्पना म्हणते, हो आजचा पूर्ण दिवस तू आता आराम करायचा आणि तुझ्या आवडीच्या सगळ्या सगळ्या गोष्टी तू करत बसायच्या, हेच कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, आई मी याचा गजरा करू का? यावरती कल्पना म्हणते, तुला काय ह्याचं करायचंय ना ते सगळं सगळं तू कर, काहीही प्रॉब्लेम नाहीये. असं म्हटल्यावरती सायली आता दोरा घेते आणि छानपैकी त्या फुलांचा गजरा करायला सुरुवात करते. सायली गजरा करायला लागते, तिला तो सुगंध आवडत असतो, तिला मोगऱ्याची फुलं आवडत असतात आणि छानपैकी गजरे करायला सुद्धा आवडतात. इकडे तोपर्यंत अस्मिता बिचारी घराच्या दिशेने जवळजवळ येत असते आणि ती माणसं मात्र तिचा पाठलाग करणं काही थांबवत नसतात. अस्मिता पुढे, ती माणसं मागे मागे. अस्मिता लपत छपत जितकं जमेल तितकं आता अंतर पार करण्याचा प्रयत्न करत असते. घरी गेल्याशिवाय आपण सेफ नाहीये हे तिला समजलेलं असतं, त्यामुळे धावत पळत अस्मिता घरपर्यंत येण्यासाठी धडपडत असते आणि ती माणसं तिच्या मागोमाग मागोमाग तिच्या पाठोपाठ पाठोपाठ येत असतात. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे ती अस्मिता कुठेतरी लपून बसते मध्येच आणि त्या गुंडांना अस्मिता कुठे गेली कुठे गेली हा मोठा प्रश्न पडतो. नाही सापडली तर महिपत शिकरे आपलं काही जिवंत ठेवणार नाहीत हे त्या लोकांना माहिती असतं, त्यामुळे ते अस्मिताला शोधत असतात. अस्मिता लपून बसलेली असते. इकडे सायली गजरा करते आणि आई हा गजरा हा गजरा अस्मिताईंसाठी. यावरती कल्पना म्हणते, अगं सायली आज तुझा दिवस आहे की नाही, आज ही सगळी फुलं तुझ्यासाठी आणलेत की नाही, तर आता ही फुलं तुझ्यासाठी आहेत, काहीही प्र करू नकोस, तू ही फुलांचा गजरा घाल. यावरती सायली म्हणते, असं कसं, मी तर घालणार आहेच, पण त्याच्या आधी मी देवी आईला सुद्धा आता एक गजरा करतेय, देवी आईसाठी पहिला गजरा. असं म्हणत मग आता सायली फुलांचा एक गजरा करते, तो सगळ्यात पहिले देवी आईला अर्पण करायला लागते. ज्या वेळेला ती तो गजरा देवी आईला अर्पण करते आणि देवी आईला छानपैकी गजरा वाहते, नमस्कार करते, सगळं काही व्यवस्थित होऊ दे असं म्हणत ती आता तो गजरा देवी आईला अर्पण करते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता दुसरा केलेला गजरा असतो, तो गजरा घेऊन ती आता कल्पनाकडे येते. कल्पनाकडे ज्या वेळेला ती आता गजरा घेऊन येते, आई हा दुसरा गजरा तुमच्यासाठी असं आता तिला म्हणायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, मला मला कशाला ग गजरा? यावरती इकडे आता सांगायला लागते सायली, हो तुम्ही गजरा घ्या आणि हा गजरा अस्मिताईंसाठी, त्यांच्या मोकळ्या केसावर गजरा छान दिसेल. इकडे अस्मिता लपून बसलेली असते. ज्या वेळेला अस्मिता लपून बसलेली असते त्याच वेळेला ते गुंड तिला शोधत असतात आणि कुठे गेली नाही असं म्हणत असतानाच तोपर्यंत अस्मिता मात्र आता तोंडावरती हात ठेवून लपून छपून बसलेली असते. इकडे आता सायलीने जो गजरा एक प्रति कल्पनाला दिलेला असतो आणि दुसरा गजरा घेऊन आता सायली तिकडे उभी असते स्वतःच्या केसात माळण्यासाठी. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं, मी का गजरा माळू असं म्हणत ती आता तो गजरा घेऊन अर्जुनच्या इथे येते. अर्जुन लॅपटॉपवरती त्याचं काहीतरी काम वगैरे करत बसलेला असतो आणि त्यावेळेला सायलीच्या डोक्यामध्ये एक युक्ती येते. सायली तो गजरा घेते आणि अर्जुनच्या इथे येते आणि ती सांगायला लागते, काय करताय, गजरा घाला की. यावरती अर्जुन म्हणतो, गजरा आणि मी घालू? यावरती सायली म्हणते, अहो तुम्ही म्हणजे तुम्ही नाही हो, माझ्या केसामध्ये तुम्ही आता हा गजरा घाला. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनला थोडंसं विचित्रच वाटतं. अर्जुन म्हणतो, आज चक्क तू मला सगळ्यांच्या समोर केसामध्ये गजरा घालायला सांगतेस. यावरती मग आता कल्पना म्हणते, अर्जुन घाल घाल गजरा, काय झालं, स्वतःच्याच बायकोच्या केसामध्ये गजरा घालायला कशाला लाजतोयस तू? यावरती सायली म्हणते, आणि मी काही वेगळं सांगतेय का, माझ्याच नवऱ्याला माझ्याच केसामध्ये गजरा माळायला मी सांगतेय. यावरती प्रताप म्हणतो, हो हो सायली अगदी बरोबर बोलते, अर्जुन इतका पण तू आता अनरोमॅन्टिकपणा करू नकोस, घाल तो गजरा. असं म्हटल्यावरती अर्जुन आता तो गजरा घेतो आणि सायलीच्या केसामध्ये घालायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीच्या केसात गजरा घालायला लागतो आणि त्यावेळेला सायलीला मस्ती करण्याची हुकी येते आणि त्यानंतर ज्या वेळेला अर्जुन गजरा केसापर्यंत पोहोचवणार, सायली तिकडून पळापळी करायला लागते, इकडे पळ तिकडे पळ. अर्जुन तिच्या मागावरती, आत्ता तर मला म्हटलीस की गजरा घाला आणि एका ठिकाणी थांब ना, असं म्हणत तो तिच्या मागे मागे यायला लागतो. कल्पना आणि आता प्रताप हे सगळेजण एन्जॉय करत असतात. प्रताप कल्पनाला म्हणायला लागतो, कल्पना तुला जर का गजरा माझ्याकडून केसात म्हणून हवा असेल तर सांग बरं का, उगाच संकोच करू नको. कल्पना म्हणते, तुमचं भलतंच काहीतरी आपलं, दरवेळेला सारखं आपलं काहीतरी बडबड बडबड करायची. यावरती तो सांगायला लागतो, असं काही नाहीये, तू लाजू नकोस, तुला जर का केसामध्ये गजरा माळून हवा असेल तर. कल्पना आता चांगली चिडते आणि म्हणते, काय तुमचं चाललंय मुलांसमोर. हे सगळं चालू असताना आता इकडे फायनली अर्जुनने सायलीला पकडलेलं असतं. सायलीला पकडून आता तो तिच्या केसामध्ये गजरा माळत असतो. तोपर्यंत अस्मिता स्वतःचा जीव वाचवत धावत पळत सुभेदारांच्या घरामध्ये येते. अर्जुन अर्जुन असं ओरडायला लागते. इकडे आता आनंदाचा माहोल असतो. अचानकपणे अस्मिताला या अवस्थेमध्ये पाहिल्यावरती अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर अस्मिताई काय झालं असं म्हणत सगळेच जण आता इकडे अस्मिताला अस्मिताला काय झालं हे पाहण्यासाठी येतात. अस्मिता मात्र आता खूपच घाबरलेली असते. अस्मिताचा घाबराघुबरा चेहरा बघून मग आता इकडे सायली अर्जुन तिला शांत करतात आणि काय झालं अस्मिताई म्हणून विचारतात. अस्मिता घडलेला सगळा प्रकार सांगते, कशा प्रकारे महिपतच्या गुंडागिरीचा पाठलाग केला ते सांगते. तोपर्यंत इकडे आता सुमन आलेली असते नागराजच्या मागोमाग. नागराज शिरतो महिपतच्या बंगल्यामध्ये आणि त्याच वेळेला जेव्हा तो महिपतच्या बंगल्यामध्ये शिरतो त्यावेळेला सुमन आता तिथल्या एका माणसाला विचारते, ओ दादा, हा कोणाचा बंगला आहे? यावरती तो म्हणतो, हा ना, हा महिपत शिकरेचा बंगला आहे. आता सुमनला कन्फर्म होतं की महिपत शिकरेच्याच घरी आता इकडे प्र इकडे गेलेला आहे नागराज. तोपर्यंत अर्जुन बाहेर येतो. बाहेर येऊन कोण पाठलाग करते का हे पाहायला लागतो. त्यावरती कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, कुणी होतं का बाहेर? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, कुणीच नाहीये बाहेर. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, मला काय वाटतं माहितीये का, ही माणसं महिपत शिकरे याचीच होती. महिपतचं नाव काढल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो.